ओ फुल भारी थरार. आहा मस्त. आहा आहा. नमस्कार मंडळी, मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय थेट विठू माऊलीच्या नगरीतून पंढरपूरहून. मंडळी, खरं तर पंढरपूरला आलो होतो आणि इकडे आहे ना असं ऐकलं की पंढरपूरला वारीनिमित्त एक मोठा बैल बाजार किंवा पशु बाजार भरतो, तर तो पाहायला तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन जातोय थेट वाखरीच्या पुढे असलेल्या या बैल बाजारात. आता तुम्ही एक्झॅक्टली लोकेशन मला विचाराल तर कसं आहे, इथे आल्याच्या नंतर कोणाला विचारा, पंढरपूरला भरणारा सर्वात मोठा बैल बाजार. मी आहे ना इथून पहिलं निघणार आहोत, रिक्षा वगैरे पकडून जाणार आहोत. आता आमच्या अगोदर काही माणसं गेली होती तर त्यांनी सांगितलं की बाबा इथून रिक्षाला जाताना तीस रुपये घेतले आणि येताना वीस रुपये घेतले. सो ते देखील डिटेल तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेन व्हिडिओच्या शेवटी. सो मंडळी चला, तुम्हाला देखील या व्हिडिओमध्ये दाखवतो पंढरपूरचा बैल बाजार. चला धन्यवाद साहेब, सोडल्याबद्दल आभार. चला काय जोडी घेऊया का?
घेऊया ना, घेऊया ना.
हा चला, फायनली आपण वाखरीच्या पुढे असलेल्या बैल बाजारात पोहोचलोय. मजा येणार. चला मंडळी, आता आपण म्हैस बाजारात जातोय. बघा इकडे पहिला आल्या आल्या आपण म्हैस बाजारात आलोय. बैल वगैरे त्या बाजूला आहेत, तर बैल बाजार पण मोठा असतो आणि म्हशीची विक्री खरेदी विक्री पण इथे मोठ्या प्रमाणात होत आहे. हा म्हशी मारला की पळायचं. चला चला, म्हशीची शिंग बघा, ही पंढरपुरी म्हशी आहेत ना असं वाटतंय. शिंग बघा कशी मोठी आहेत.
रेडा तिकडून जाऊन बघूया.
हा रेडा तिकडून बघतोय. हे पंढरपुरी म्हस आहे. पंढरपुरी म्हशीचे वैशिष्ट्य काय तर इकडे लांब लांब शिंग असतात. चला हे बघा, लांब शिंगाच्या पंढरपुरी म्हशी, ओरिजिनल, इकडचं लोकल ब्रीड. हे मालक दिसत आहेत. बघा. ए म्हशी घ्यायची का? हो महेश दा जबरदस्त ना, लांब शिंगाची.
राटा रट.
रेडा बघ, रेडा पण मोठा. आयुष्यपोत रेडा बघ एवढा मोठा. बघा इकडे रेडा बघा, रेडा तो रेडा बघ, रेडा बघ,
रेडा शिंगा बघ,
तो रेडा बघ, हा रेडा बघा.
शिंगाला रशी बांधलेली आहे.
हा
शिंगाला रशी बांधलेली.
मस्त ना. चला पुढे म्हशी बघूया अजून.
वारे वारे जो राटा रट
रट्टा रेड म्हशी आहेत. चला बाय बाय करा, टाटा करा. मला नाही तिकडे त्यांना करा. इथून नक्की बाहेर येईल. हा बघा एकदम छोटा बछडा बघा.
दादा कुठल्या जातीची आहे? मुरा जातीची. हे बघा घाबरत घाबरत आल्या. ऐ तिला घे रे. ए थांब रे, समोरून येणार आहे जोरात. ओ फुल भारी थरार. हम्म म्हणून त्या बाजूला राहा. परत आणले परत आणले. मंडळी इकडे आपण थरार तर बघतोय, पण इकडे बघा वेगवेगळ्या प्रकारच्या म्हशी आपल्याला पाहायला मिळत आहेत. इकडे अजून एक इथले स्थानिक आहेत. नमस्कार साहेब, तुमचं नाव कसं?
राजेश महादेव देवमारे.
तुमचा हा व्यवसाय आहे.
व्यवसाय आहे.
बरं, ही कुठल्या जातीची म्हस आहे?
पंढरपूर जातीची, गवळी जातीची, गवळावर जातीची.
पंढरपूर जातीची. अच्छा, कवळारू जातीची. किती दूध वगैरे देते
दूध दहा दहा लिटर निघतं, दहा लिटर.
दिवसाला? अच्छा बघा. आणि साधारण किंमत काय असते इकडे?
दीड लाख, दोन लाख, सव्वा लाख, पन्नास, नव्वद हजार, लाख.
अच्छा अच्छा, चला, ह्या आहेत इथली लोकल ब्रीड. हा
ओ या की मला
भारी.
तिकडे घे.
असे डोळे बघा, डोळे.
केस कापले तेव्हा डिझाईन मारले तोंडावर.
हा डिझाईन मारले. गाणं सुंदरी सुंदरी. <laughs> बघा कशी मस्तपैकी डिझाईन करून आणली आहे, एक नंबर. ही इकडे सगळ्याच म्हशीच म्हशी दिसतात. आता मुरा जातीचे इकडे फार कमी पाहायला मिळतात, कदाचित त्याच्यामध्ये ओळख पटत नाही मला, मी नवीन आहे. तुम्हाला इकडे कुठली मुरा जातीची म्हस दिसते का बघा. पंढरपुरी लोकल ब्रीड तर आपण बघितले. चला आता बाहेर जाऊया आणि बैल बाजारात जाऊया. मंडळी रस्त्याच्या त्या पल्ल्याड म्हैस बाजार आहे, इकडे बैल बाजार आहे बघा. चला इथून आज जाऊया, गर्दी असण्याचे दाट शक्य. हा मस्त. हा बघा मंडळी कसा दिसतोय मस्त पैकी, जोडी आहे पण एकदम मस्त दिसतोय, कडक. हा ऍक्टिव्ह आहे, मोठे छान. हा, बैल बाजारात आलो आहोत. हा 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 बघा ब्लॅक पॅन्थर, जबरदस्त र कडाक. चला, भरपूर मोठा बैल बाजार आहे इथे.
एक पंच्याहत्तर हजार. हा
किती महिन्याची आहे?
पाच महिने.
एक पंच्याहत्तर. बघा कशी गाय बघा, एकदम सुबक सुरेख. म्हणून सावकाश
एक लाख पंच्याहत्तर.
झाला सौदा.
बारक्या सरा.
गाय एक नंबर ना, भारी ना.
फक्त एक लाख पंच्याहत्तर हजार.
किती घेऊया फक्त.
एक लाख पंच्याहत्तर हजार.
आणि हे बघा यांचे पराक्रम बघा, यांचे पराक्रम बघा.
तू फक्त बोल काढू.
गवत कसं घालतात ते पण माहिती नाही ना.
असं घालतात.
नकोय तिला.
हा दे दे बाय जाऊ दे, बघू मला बघा बाय कशी वाटते.
अरे जबरदस्तीने कशाला खायला घालते तिला, तिला नाही. हा हा
हात लावा मारत नाही काय की करत.
चला, गायला त्रास देणारी मंडळी बघा सारखी सारखी. कधी गुर वाड्यामध्ये शेण न काढलेली मंडळी आहे. चला, अरे बापरे केवढा मोठा बैल आलाय. बापरे किती उंच उंच बैल आहे तिकडे बघा. आता काय नाव आहे याचं? सोन्या. अरे वा, किती वर्षाचा आहे? पण एवढा मोठा बैल बाजार आहे ना, जबरदस्त. हा बघा याला गुलाल लावलाय, झालाय वाटतं सौदा. हा बापरे, जिकडे पाहावं तिकडे बैल. हा बघा मनोज दा, लय मोठा बाजार आहे ना? हा, शर्यतीला शर्यतीला घेऊन टाकूया काय?
घ्यायचा विचार चाललाय.
विचार चाललाय ना? हा बघा,
गोलदार बैल.
झालाय वाटतं. तू कुठला पास केलास बैल घ्यायला?
बघूया बघूया, अजून भरपूर आहे काहीतरी.
आव शर्यत शर्यत आता तोंडावर आल्या आहेत. सराव बद्दल पण द्यायला लागेल ना.
उचलूया उचलूया आता कुठला तरी.
हा बघा किती शांत आहे. अरे शांत, मारू नको.
गेला का काय?
हा, आणि येऊ दे समोर. पोरं बघा हात लावायला.
थांब, ओढ नको ओढ नको.
तुमचा आहे बैल ना? होय. मंडळी, आता आपण जो बैल बघितला ना तो या मामांचा आहे. नमस्कार, राम राम.
हा.
बरं, किती वर्षाचा बैल आहे? पहिलं तर नाव सांगा तुमचं.
पहिले नऊ महिन्याला आहे.
नाव काय तुमचं?
यशवंत हरिबा निळे.
अच्छा, बैल किती वर्षाचा आहे?
नऊ महिन्या नऊ.
नऊ महिने.
नऊ महिन्याचा आहे.
हा.
बरोबर. काय त्याचा खुराक वगैरे कसा असतो?
खुराका पेन भरडा.
पेंट भरला.
पेंड भरडा.
हा.
अच्छा, तुमच्या घरी असं म्हणजे बैल वासर वगैरे असतातच?
असते.
तुमचं पण गाव कुठलं?
जाल.
ज्या
जळगावून आलात?
जाल जाल.
नाही, ज्या मंगळ झाला.
मंगळवेढा. कुठे आला?
मंगळ तालुका.
मंगळवेढा.
मंगळच्या पुढं.
मंगळवेढ्याच्या पुढे. अच्छा, बरं.
पंधरा किलोमीटर.
काय बाजार कधी असतो सर्वसाधारण?
तिथला
नाही नाही, इथला इथला बैल बाजार कधी असतो?
आम्हाला नाही.
बैल बाजार म्हणजे वारीस.
वा- वारीलाच, इतर वेळी नसतो.
हा.
आता तुम्ही सगळेच परिवार इकडे आलात.
हा.
काय बैलाची किंमत काय सांगतात लोक?
बैलाची काय किंमत म्हणतो, लाखापर्यंत जाते ते, काय साठ पर्यंत जाते ते, काय तीन लाखापर्यंत जाते ते. बैल मी बघून आहे.
कोकणातून पण मंडळी येते का इकडे बैल
येते
हा, येते.
खरेदीसाठी?
ती.
हा हा, आमच्या इकडे पण नाच सुरू झालाय.
होय.
चला, धन्यवाद.
धन्यवाद.
लय कोकणातली बैल येते ती.
हा.
दादा, खुराक घालताय का बैलांना? काय काय मिक्स असतो याच्यात?
एक पेंडी मिक्स असते.
अच्छा, आपला शेंगदाणा पेंड वगैरे असते तशी.
हा, शेंगदाणा, गोळी, सरकी.
अच्छा अच्छा, हा बैलांचा आहार असतो.
हा,
बरं बर. वा, पावसाचं आगमन झालंय बैल बाजारामध्ये.
मिक्स आहे.
हे मामा खाद्य घालत होते म्हणून त्यांना विचारलं.
यावर्षी गर्दी आहे का वारीला, बाजाराला? अच्छा, येतात काय असं गिराईक येतात काय?
गिऱ्हाईक येते ती खपली ती भरपूर वरच्यावर वरच्यावर भरून जाते ती व्यापारी.
हा अच्छा, बरोबर. आमच्या कोकणातून येतात काय कोण?
हे लांब नाही येते, लांब नाही या हे सव्वा वर्ष.
होय का? हे किती वर्षाचं आहे तुमचं? सहा वर्ष. याचा पराक्रम बघा काय करतोय. घेऊया शर्यतीला, घेऊया काय?
चला रिक्षा काढा. या टाकू नको.
बैल बाजारात आलो होतो आणि बैल बघण्याची हौस आहे ना पावसाने आमची जिरवली आहे असं म्हणावं लागेल, कारण जोरातच पाऊस आलाय. आमच्या कोकणात पाऊस आहे जोरात, तो आता इकडे आलाय ना. हा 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 उद्याला येईल पाऊस जोरात. आणि एक जोराची सर आली आहे इकडे पण. इकडे पण बघा पूर्ण बैलच बैल आहेत. जेवढं फिराल तेवढं कमी आहे. इथे तुम्ही बैल खरेदी करायला याल तेव्हा तुम्ही आहे ना पारखी माणसासोबत यावं लागेल तुम्हाला. याचे शिंग बघा जबरदस्त. मंडळी, पावसाने पूर्ण गोंधळ घातलाय. पाऊस आल्यामुळे आपल्याला काय पूर्ण फिरता येणार नाही. हे बघा पाणी पाणी झालंय सगळीकडे, पण एक्सपिरियन्स भारी आहे. कधीतरी पंढरपूर वारीला आलात तर नक्कीच या बाजाराला भेट द्या. आहा, कसल्या जोड्या आहेत मंडळी, केवढा मोठा बैल आहे. आणि बघा हे दोघ जण बघा रशी खेचतायत. म्हणतात ना नाद लागतो नाद, अशाच कमी वयात नाद लागतो आणि मग शर्यत आणि बऱ्याच गोष्टी. सगळीकडेच बैल बैल. त्याच्यामुळे कसं आहे, आपण आता थोडंसं काढता पाय घेतोय कारण पावसाची दुसरी सर येण्याचं येण्याला सुरुवात होणार आहे. पण नक्कीच जेव्हा पंढरपूर वारीला याल तेव्हा या बैल बाजाराला तुम्ही नक्कीच व्हिजिट करू शकता. वाखरीच्या थोडंसं पुढे आहे असं सांगितलं जातं. तर लोकेशन एक्झॅक्टली मला पण माहिती नाही, असं हे लोकेशन आहे. नक्कीच कोणालाही विचारलं तरी कोणीही तुम्हाला सांगेल की बाबा एक्झॅक्टली हे हा बैल बाजार कुठे आहे. त्या बाजूला म्हैस म्हैशीचा बाजार आहे आणि इथे बैल बाजार आहे. खिलार जातीचेच बहुधा बैल पाहायला मिळाले, म्हणजे खिलारच बैल असतात इकडे.
आणि इकडे पंढरपुरी लोकल म्हशी वगैरे पाहायला मिळाल्या. चला मंडळी, बैल बाजार बघून आलो आणि थोडं म्हटलं तुम्हाला या व्हिडिओमध्ये डिटेल देतो. तर आपला भाऊ आहे इकडचा. भाऊ, नाव सांग तुझं, कुठलं गाव?
सिद्धेश संजय शेडगे, मसूर कराड.
कराडवरून आला.
हा
परत तू इकडे कधी येतो का पंढरपूरच्या वारीमध्ये आला की बैल बाजार वगैरे बघायला जातोस का?
हो, जातो जातो कंटिन्यू दरवेळी येते.
कसे बैल असतात?
एक नंबर असते.
शर्यती बिर्यतीला पळायला पण भारी ना?
भारी भारी, एक नंबर असते सर्व.
हा, एकदम खिल्लार बैल असतात. आणि म्हशी, म्हस म्हशीचं मग
खिल्लार नाही, खिल्लार म्हणजे मैसुरी, खिल्लार, सलगर वगैरे वेगवेगळे प्रकार आहेत खूप.
अरे भावाला जाम माहिती आहे ना, ते भावाला वाटतं.
आपल्या घरची बैल नाही, हिंदकेसरी बैल आहे पिंट्या आपल्याला.
अच्छा, हिंदकेसरी बैल आहे तुमचा.
हां हां हिंद
तर भावाने सांगितलंय आता की त्यांच्याकडे हिंदकेसरी बैल आहे, बरोबर ना?
हां हिंद पिंट्या हिंद
काय नाव बैलाचं? पिंट्या. आणि याला बऱ्याच सगळ्या जाती माहिती आहेत बैलाच्या. कुठल्या कुठल्या आहेत मगाशी म्हणालास ते?
सलगर, मैसुरी, पुन्हा खिल्लार, त्यामध्ये अजून विविध प्रकारचे आहेत.
हा हा बरोबर.
धनगरी खिल्लार, पुन्हा कोसे खिल्लार, यात खूप प्रकार आहेत.
अच्छा अच्छा, शर्यतीला जे बैल पळवले जातात ते कुठल्या जातीचे असतात जास्त करून?
हां, जास्त करून खिल्लार आणि मैसुरी आणि सलगरी खूप.
म्हैसुरी. हा, जाणकार माणूस आहे, हिंद केसरीचा मालक आहे भाऊ. तर किती साली हिंद केसरी झाला तुझा बैल?
दोन हजार बावीस साली ज्यावेळी पुस आपल्या मैदानावर उठली ना बंदी, त्याच वेळी झाले मैदान पहिले, त्याच वेळी त्याच वेळी स्टार्टिंगलाच.
हा, अरे शुभारंभ केला भावाच्या बैलाने. जबरदस्त जबरदस्त. आता जे जे कोणी पिंट्या बैलाचे फॅन लोक असतील त्यांनी पटापट कमेंट करा. आणि भावा काय तुझं काय चॅनल बिनल आहे का? इंस्टाग्रामला पेज आहे?
आहे की आदईचा पिंट्या म्हणून, आदईचा पिंट्या,
हा, आदळीचा आदई, आदईचा पिंट्या म्हणून इंस्टाग्रामला, युट्यूबला चॅनल आहे की इंस्टाग्रामला पेज आहे, जाऊन पटापट फॉलो करा भावाच्या या पेजला.
आदई. हां, चॅनल आहे यूट्यूबला नाही, इंस्टाग्रामला.
चला, मला एवढं सांग की आता जे पंढरपूरला बैल बाजार भरतो तर ते लोकेशन कुठे आहे एक्झॅक्टली?
हां,
कारण बऱ्याच वेळी वाखरीच्या पुढे म्हणतात असं.
वाखरीमध्ये आहे ना, पहिला इथं पडायचा आपल्या चंद्रभागा स्टँडवरती, तिथून आता जागा नसल्यामुळे तो वाखरीमध्ये घेतला.
हा बरं, अच्छा,
वाखरीमधून तो म्हसवड रोड आहे, Mhaswad road, Mhaswad road, त्या रोडला तुकाराम महाराजांचा मठ आहे, तिथं त्या शेजारी घेतला आहे बाजार त्यांनी.
Mhaswad road, Mhaswad road. हा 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 बरोबर. लोकेशन भावाने सांगितलंय. जाताना तीस रुपये घेतले, येताना वीस रुपये घेतले. कोणास ठाऊक जाताना जास्त का घेतले, पण एवढा चार्जेस लागला आम्हाला.
जाताना
ते इथून
सहा किलोमीटर आहे रोडला.
हा म्हणजे इथून नाक्यावरून आम्हाला रिक्षा मिळाली, आम्ही रिक्षातून जाऊन आलो. सो मंडळी, तुम्हाला हा पंढरपूरच्या बैल बाजाराचा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. आणि भावाच्या पेजला पण लाईक करायला किंवा व्हिजिट करायला किंवा फॉलो करायला विसरू नका. चला मंडळी, तुर्तास मी या व्हिडिओमध्ये तुमची रजा घेतो, भेटतो आणखीन एका पंढरपूरच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.